मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निकी तांबोळी आणि अरबाज पटेल यांच्या खोट्या मैत्रीचा किंवा खोट्या प्रेमाचा जे काही त्यांचं जे काही नातं आहे, या नात्याचा जो काही बिग बॉसच्या घरामध्ये चिखल होत होता ना, तर याच्यामध्ये अख्खं घर सफर होत होतं. परंतु सगळ्यात जास्त सफर झाले ते दोन सदस्य, तो म्हणजे एक अभिजित सावंत आणि दुसरी इरिना रुदाकोवा. खरं तर इरिनाचा त्याच्यामध्ये काही संबंध पण नव्हता, पण तो निकिताईने तो जोडून आणला. आणि फार विचित्र आजचा जो काही दिवस होता, खूप विचित्र होतं. म्हणजे निकी तांबोळी एवढी विचित्र सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये आहे हे आज ते कळालं. पण अभिजितचं काही ठिकाणी मला ना आजचा स्टँड त्याचा आवडला आणि काही ठिकाणी आवडला नाही. मित्रांनो, ज्या पद्धतीने अरबाज अभिजितला जो काही प्रेझेंट करत होता पूर्ण गेले 2 दिवस, आज विशेष करून प्रत्येक बी टीमच्या सदस्याला तो बोलून बोलून सांगायचा अभिजित असं आहे, अभिजित तसं आहे. कधी त्या अंकिताला, अंकिता तर असं वाटतं की वाटच बघत होती कधी हा अरबाज येतोय आणि त्याच्याविषयी अभिजित विषयी बोलतोय. यानंतर अरबाज त्या डीपी दादाशी पण बोलत होता, इरिना या वैभव, बाकी सगळ्या सदस्यांना घेऊन तो सतत आज चरतच होता, अभिजितच्या नावाचा जपच करत होता तो कंटिन्यू, अभिजित असं अभिजित तसं. त्या अंकिताला तर सांगताना दिसतो मी आता बैल होणार आहे, तू आमच्यामध्ये येऊ नको, मी त्याला इथे टक्कर देईन तिथे टक्कर देईन. कंटिन्यू अभिजित अभिजित अभिजित. पण इकडे निकीला तो एका शब्दाने सांगत नाही की बाई निकी, तुझं जे काही हे वागणं आहे ना हे मला अजिबात पटत नाही, अभिजितचे जाऊन बोलू नको. आणि ही निकी पण एवढं सगळं चालू आहे तरी पण अभिजितच्या बरोबर जाऊन बसते काय आणि त्याला सांगते की मला हे सांगतात की सगळं घर त्या अभिजितच्या विरुद्ध आहे, तू इकडे का आली? आता तुला माहित आहे ना की तुझ्यामुळे बिग बॉसच्या घरामध्ये भांडणं होतात अभिजित आणि तुझ्या नात्यांमध्ये, तर थांब ना बाई थोडा वेळ. पण नाही, हिला पण हे सगळं करायचं आहे. करायचं कशासाठी, तर मला दिसायचं आहे. आता याच्यामध्ये आहे ना बघा, या दोघांमध्ये प्रेम आहे, मैत्री आहे, काय आहे माहिती नाही, पण याच्यामध्ये तो बिचारा अभिजित सफर होत होता आणि प्रत्यक्षपणे दिसते. म्हणजे सफर म्हणजे अरबाजचा रागरुसवा तर आहेच, परंतु आपल्याच टीमचा रागरुसवा, विशेष करून अंकिताचा. आज पॅडी दादा पण बोलला, तुझं बाबा जे काही असेल ना ते क्लिअर कर. मग अभिजित सरळ बोलला की दादा, अशी वेळ येईल ना की जेव्हा ग्रुपशी खेळायचं असेल तेव्हा मी नक्कीच तुमच्या पाठीशी असणार आहे, जेव्हा मैत्री असेल तेव्हा मी मैत्री जपेन. पॅडीदादा खरंच समजूतदार आहे. पॅडीदादाने हे मान्य केलं की बाबा आता आम्ही बघतो तू कशा पद्धतीने वागतो. परंतु अंकिताचा चेहरा दिवसभर पडलेलाच, अरे तो अरबाज तुम्हाला भडकवतोय, पण ही अंकिता भडकते. तर या सगळ्याला ना वीट आला होता आणि कदाचित अभिजितला पण आला असेल, त्यामुळे त्याने पुढाकार घेतला की बाबा जरी अरबाज माझा कितीही राग करत असला तरी तो अरबाजला जाऊन बोलतो की बाबा आता हे थांबव.
तू थांबव नाही तर ती निकी कोणीतरी दोघांपैकी थांबवा तुम्ही. अरबाज सांगतो मी जाणार नाही, निकी सांगते मी जाणार नाही. शेवटी त्या अभिजितला यश आलं आणि या दोघांचं अगदी पॅचअप केलं, फेविकॉल का जोड लावून दिला आणि त्यानंतर मग एकामेकाच्या मिठीत पूर्ण अर्धा तो एपिसोड एकामेकाच्या मिठीतच पाहायला मिळाले. तर अभिजित हा सफर होत होता आणि एकदाच त्यांचं पॅचअप करून दिलं तेव्हा गड्याला कुठं शांतता मिळाली. यानंतर दुसरी सफर झाली ती म्हणजे इरिना रुदाकोवा. खरं तर इरिनाचं याच्यामध्ये काहीच संबंध नाही आहे. इरिनाचं आणि हिचं थोडंसं मध्यंतरी वाजलं होतं, ते काहीतरी हँडवॉश की काहीतरी बॉडी वॉश काहीतरी पडला होता आणि मग निकी तेव्हाच बाथरूममध्ये जाते आणि या दोघांमध्ये थोडेसे तेव्हा शाब्दिक वादावादी होते आणि मग इकडे नाही का इरिनाची ही लायकी काढत असते की तू सगळ्यांना फसवशील, हिलाच तिच्या देशामध्ये स्थान नाही, आपल्याकडे आलेले सगळ्यांना विकून खाईल. हे जे काही थोडंसं भांडण होतं हे इथे निकीने मनामध्ये ठेवलं आणि नॉमिनेशनचा मुद्दा काढला की बरं झाले ही बाई नॉमिनेट झालेली आहे, आता बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा जाईल, मला अजिबात आवडत नाही, मी माझ्या या ग्रुपमध्ये तिला अजिबात घेणार नाही, अमुक तमुक तमुक. आता या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर वैभव चव्हाण इरिनासाठी स्टँड घेतो. खरं तर आज मला बरं वाटलं वैभव की चला निकीच्या विरुद्ध जाऊन इरिनासाठी त्याने स्टँड घेतला, त्यासाठी वैभवचं खरंच कौतुक. पण बिचारे एवढं घडून सुद्धा एवढ्या शिव्या खाऊन इरिना परत त्याच्या तोंडामध्ये चॉकलेट टाकायची गरज आहे का? पुन्हा मग ती निकी पेटली. मुळात हिच्यातच काय खाज होती, गेली स्वतःहून खरूज खाजवायला आणि मग झालं ते. त्यानंतर किती बाबा ते निकीने ऐकवलं. आता इथे शांत होत नाही तोपर्यंत निकी आणि त्या आर्याचं भांडण, म्हणजे अक्षरशः निकीने वीट आणला, अक्षरशः वीट आणला, एवढं ते आवाज फार प्रचंड. आता याच्यामध्ये आहे ना आर्या आणि निकीच्या भांडणामध्ये एक असं होतं की अभिजित सोडून अख्खी बी टीम ही आर्याच्या बाजूने उभी राहिली, हे एक खरंच विशेष आहे. इथे पण ना थोडंसं आर्याने नमतं घेतलं असतं ना तर हे झालंच नसतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. इथे बघा काहीतरी ती आर्याने डाळ जास्त घेतली. मुळात आर्याला ना थोडंसं जेवायला जास्त लागतं हे वेळोवेळी दिसून येतं. आर्याने थोडीशी डाळ जास्त घेतली. आता बाई निकी तू कॅप्टन आहेस ना, सहज बोल ना, अगं आर्या थोडीशी डाळ जास्त घेतलेली आहे, बाकीच्यांना पुरते की नाही हे थोडंसं बघ, तू डाळ जास्त घेतली मग पुरत नाही अमुक तमुक. त्या आर्याला राग आला, बाकी सगळे ठेवून आणि ती सरळ निघून गेली. आता इथे जान्हवी पण बोलते की अगं निकी मी यावेळी डाळ जास्तच केली. जान्हवीमध्येच काय बोलली त्याचं हे कारण आहे, जान्हवीने हात धुवून घेतला त्याच्यामध्ये. बघा जान्हवीने बघितलं की निकीचा जो काही ऑरा आहे आता 2 दिवस बिग बॉसच्या घरामध्ये, तर आपण सध्या बोलून चालणार नाही, नाहीतर आपली पण काशी होणार आहे. आणि ज्या पद्धतीने अगदी ताटाखालचं मांजर कसं शांत म्याव म्याव तशी जान्हवी 2 दिवस वागताना दिसत होती. अजिबात त्या निकीच्या समोर हिची टाप चालेल तर फक्त आज थोडीशी हिरोईन दिसण्यासाठी म्हणून आर्याकडे गेले होतीस, खाना थोडंसं प्लीज, खाना थोडंसं प्लीज, का तर आता उद्या भाऊ हिची शाळा घेणार म्हणून तिची ती नौटंकी चालू होती. आता इथे आर्याने ते जेवण वगैरे टाकून दिलं. त्यानंतर मग सगळे टीम बीचे सदस्य जेव ग बाई, जेव ग बाई, जेव तू. अंकिता इथे सांगते की बघा माझी शपथ आहे, तू जेवली नाही तर बघ. बोलतो मी जेवणारच नाही, का तर माझा स्वाभिमान आहे. अगं बाई कसला स्वाभिमान आणि कसला काय, खा ना, खा आणि जाऊन तिकडे बोल तिला, नाही तेव्हा बरोबर बोलते ना, जेवणावर कसला राग काढायचा, नाही तेव्हा बरोबर बोलते, जाऊन बोल ना, कशाला एवढे रागरुसवे करायचे. यानंतर ते अभिजित आणि आर्याचं जे काही भांडण होतं ना, तर अभिजितनं जो काही जुना राग होता नॉमिनेशनमधला तो इथे काढलेला आहे. पण बघा अभिजित भांडी घासत होता तर ती आर्या आली की तुम्हाला सांगितलंच नाही की आपण भांडी घासूया वगैरे, तर अभिजित तू सांगायला कशाला पाहिजे, तू 2 वेळा इकडून तिकडून गेलीस ना. तर थोडंसं यांचं शाब्दिक होता होता आर्याला पण काही गरज होती का तो निकीचा मुद्दा काढायचा, मग या दोघांमध्ये वाजलं. अभिजितनी पण आज थोडीशी ना चूक केली की जाऊ दे ना बाबा, आपलीच मैत्रीण आपलीच ग्रुप मेंबर आहे ना, थोडीशी रागावलेली आहे. निकीसाठी तू कसा स्टँड घेतो की बाई निकीसाठी व्यवस्थित स्टँड घेतो की नाही, तिचे रागरुसवे असतील तर तू व्यवस्थित बोलतो ना, तसं तुझ्या ग्रुपचा एखादा मेंबर रागावलाय तर एवढा रागरुसवे करून चालत नाही. सगळा ग्रुप तुझा एकत्र झाला आर्यासाठी, परंतु तू एकटाच तिच्यावर रागरुसवे करतो तर जाऊ दे, किती वेळ रागरुसवे करत बसणार आहे. तू खूप मॅच्युअर आहेस, खूप समजदार आहेस, या छोट्या छोट्या गोष्टी घेऊन बसू नको. मला खरंच खूप तू समजूतदार मास्टर माइंड असा वाटतोयस, पण या क्षुल्लक गोष्टी आहेत ना त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नको. एक आपला ग्रुप म्हणून खेळ. अभिजितचं काय झालंय ना की अभिजितला त्या निकीबरोबर मैत्री पण करायची आहे, आपल्या मित्रांना पण जपायचं आहे, पण काय होतं ते निकीची मैत्री जपताना हे लोक आहेत ना टीम बीचे सदस्य त्याच्यापासून दुरावत आहेत. कारण असं दिसतंय की प्रत्येक वेळी तो तिच्याबरोबर बसतो, यांना असं वाटत असेल का बी टीमला असं वाटत असेल की तो बऱ्याचशा गोष्टी शेअर करतो, पण असं दिसून येतं की अभिजित सावंत आहे ना हा कुठल्याही टीम बीच्या गोष्टी आहेत ना तो अजिबात निकीबरोबर शेअर करत नाही. या गोष्टी मात्र त्यांनी व्यवस्थित तो एक स्टँड ठेवलेला आहे. त्यानंतर आज निकी पण सांगत होती की मला तुझ्याबरोबर बसायला बोलायला खूप आवडतं, तुझी मैत्री मी अशीच ठेवणार आहे, 100 कॅमेरासमोर सांगते मी, किती काय झालं तरी तुझी मैत्री सोडणार नाही. तर एक ते एक बॉन्डिंग दोघांचं चांगलं आहे, परंतु हे बॉन्डिंग आहे ना अरबाजला नेहमीच खटकतं. आणि अरबाज ज्या पद्धतीने तो अंकिताला डीपीला जे काही भडकवत होता ना, तर यांनी पण थोडंसं समजायला पाहिजे की हा आपल्याला भडकवतोय, पण हे लोक पण भडकतात.
तर अशा प्रकारे आजचा हा दिवस होता. आणि टीम बीच्या सदस्यांना सांगायचं झालं तर बघा, टीम बीचे सदस्य हे सतत समजायचं तो अभिजित निकीबरोबर बोलत असेल तर बाई यांचे रागरुसवे होतात. पण तुम्ही अंकिता असेल, डीपी दादा असेल, किती वेळा तुम्ही अरबाजशी बोलायला जाता, कितीतरी वेळा तुम्ही चर्चा करता त्या अभिजित बद्दल, पण तेव्हा तुम्हाला काय वाटत नाही मग अभिजित काय बोलेल, पण अभिजितवर बोट ठेवायला तुम्ही लगेच येता. अभिजित कधीच या लोकांविषयी कधीच बोलत नाही, पण हे लोक मात्र अभिजितविषयी, जे टीम बीचे सदस्य सांगतो मी, हे लोक नेहमीच अभिजितविषयी चर्चा करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आज जो काही या दोघांनी अरबाज आणि निकीने जो काही नात्यांचा चिखल केला ना, अक्षरशः खरंच चिखलफेक होत होती. तर याच्यामध्ये ना सगळं घर सफर झालं. आणि ज्या पद्धतीने निकी तांबोळी ही अगदी शेवटचे 10-15 मिनिटं जे काही बिग बॉसच्या घरामध्ये वागत होते ना, अक्षरशः इरिटेट झालेलं. अगं बाई बस ना, किती ते जेवणावर किती तमाशा, कॅप्टन आहेस तू कॅप्टन, थोडी तरी मर्यादा बाळग यार. तर याच्याविषयी ना नक्कीच बोलायला पाहिजे. पण यांच्या या चिखलामुळे आहे ना ही लोकं खरंच सफर झाले, विशेष करून अभिजित आणि ती इरिना रुदाकोवा. पण आज इरिनासाठी वैभवने खरंच स्टँड घेतला, त्याला मानायला पाहिजे. बाकी हे बारकं कुठे दिसत नाही, मध्ये मध्ये थोडंसं टुनटुन करत होतं, पण ते पण शांत झालं. तर ठीक आहे, आजचा हा इरिटेड एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. उद्या कोणाची शाळा रितेश भाऊ घेऊ शकतात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.